अर्जुन म्हणाला, देवा मी अजून एक प्रतिज्ञा केली होती, जो माझ्या मोठ्या भावाचा अपमान करल त्याचा वध केल्याशिवाय राहत नाही. आता आता मग काय नाही देवा, आता ही तलवार मला माझ्याच मानेवर चालवून घ्यावी लागेल. भगवान म्हणाले, बघ बाबा, जसं असेल तसं तुझ्या प्रतिज्ञा तू पूर्ण करणं तुझं कर्तव्य आहे, बघ जसं असेल तसं. अर्जुन थोडा वेळ थांबला आणि मग अर्जुनाने विचारलं, देवा याला काही मधला मार्ग, याच्याकरता काही मधला मार्ग असला तर सांगा. मग भगवंतानी सांगितलं, अर्जुना जेव्हा आपल्यालाच आपल्याला मारायचं असतं ना तेव्हा स्वतःच्या मानेवर तलवार चालवून आपण आपल्याला मारू नये. मग काय करावं, मोठ्या माणसासमोर स्वतःची स्तुती स्वतः केली की आत्महत्येचंच पाप लागत असतं. विठ्ठला विठ्ठला.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.
महाभारतामध्ये एक प्रसंग आला, ते आता लांब आहे पण थोडक्यामध्ये सांगतो मी आपल्या थोडक्यात. ते झालं असं, महाभारताचं युद्ध चालू होतं आणि त्या युद्धामध्ये धर्मराज युधिष्ठिर आणि कर्ण हे दोघे एकमेकांच्या समोर आले. त्यांचं युद्ध सुरू झालं. आता कर्ण कसा ऐकेल धर्मराजाला, ते त्यांनी बाण मारले, त्या धर्मराजाला भात्यातला बाण काढायची फुरसत देईना कर्ण, इतक्या वेगानं बाण यायला लागले आणि ते बाण छोटे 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 बाण त्या सांध्यामध्ये मारले बोटाच्या कर्णाने. ते सांधे सगळे आखडून गेले, चिकनगुनिया झाल्यासारखं. ते हात चाल हलवता येना, काही करता येना. शेवटी धर्मराजाला रणांगणातून परत फिरावं लागलं, पळून यावं लागलं. रागावलेले होते, परत आले. आल्याबरोबर त्या सगळ्या भावंडांना बोलवून घेतलं, भीमाला बोलवलं, अर्जुनाला, नकुल सहदेवाला बोलवलं आणि धर्मराज त्यांच्यावर असे गरजले, असे रागावले. ते म्हणाले, अरे तो कर्ण मला मारत होता, मी पळून आलो म्हणून वाचलो, तुम्हाला लाजा वाटत नाहीत का रे, माझे भाऊ म्हणून घेता आणि मला त्याला त्याच्या एकट्याच्या समोर सोडलं, मला वाचवता आलं नाही, माझ्या मदतीला येता आलं नाही, तुम्हाला काय करत होता तुम्ही, तुम्हाला कळलं नाही का आपला मोठा भाऊ अडचणीत सापडला आणि आपण गेलं पाहिजे आणि त्याला वाचवलं पाहिजे? मी पळून आलो म्हणून माझा जीव वाचला, तुम्हाला कळत नव्हतं? भीम म्हणाला, दादा आम्ही युद्धच करत होतो, आम्ही काही बघत बसलो नव्हतो, आमचं युद्ध चालू होतं, आमच्या समोरही कोणीतरी योद्धे होते, बरं तुमचं आणि कर्णाचं युद्ध चालू आहे, आम्हाला कळायला काय मार्ग होता? काही नाही, आम्ही काय करणार? ते काही ऐकायला तयार नाहीत, रागावलेले, जीवावर बेतलं होतं आणि मोठा भाऊ होता. त्याने सांगितलं, तुम्हाला कळतच नाही, मला तर अशी शंका यायला लागली आता की माझा काटा काढून राज्य चौघातच वाटून घ्यायचा तुमचा डाव आहे. नाही नाही ते बोलले. आणि बोलता बोलता अर्जुनाला बघितलं ना, अर्जुनाला तर नाही ते बोलले, अर्जुना तुला तरी लाज वाटायला पाहिजे रे, एवढा मोठा धनुर्धारी म्हणून घेतोस आणि आपला भाऊ अडचणीत पडला तर तुला वाचवायला येण्याची बुद्धी होत नाही. काय करायचंय तुझं शौर्य आणि काय करायचं तुझा पराक्रम, लाज वाटली पाहिजे तुला. काय करायचंय तुझ्या हातातलं गांडीव धनुष्य जाळून टाक, जाळून टाक. असं ऐकल्याबरोबर अर्जुन जो भडकला, सगळेच होते अर्जुनाबरोबर, भगवानही आले. अर्जुन जो चिडला, त्यांनी तलवार काढली आणि धर्मराजाच्या अंगावर धावून गेला.
भगवान मध्ये पडले, अरे अर्जुना काय करतो, काय चाललं तुझं? भावाच्या अंगावर तिथलं युद्ध इथं का करतो? त्यांच्याबरोबर कौरवांबरोबर युद्ध करायचं, आपापसात युद्ध करायचं का? सख्या मोठ्या भावावर अंगावर तलवार घेऊन जातोस, काहीच कसं वाटत नाही तुला? अर्जुन म्हणाला, देवा तुम्ही मध्ये पडू नका, आमच्या भावाभावाचं चाललंय ते आमचं आम्ही मिटवून घेऊ, तुम्हाला काय मध्ये पडायचं कारण आहे? भगवान म्हणाले, मला काही पडायचं कारण नाही, तुला मारायचं तर खुशाल मार, पण कशा करता, का धर्मराजाच्या अंगावर तलवार घेऊन जातोस? अर्जुनाने सांगितलं, देवा मागे मी एक अशी प्रतिज्ञा केली होती की जो कोणी माझा अपमान करेल मी सहन करेल, पण माझ्या धनुष्याचा जो अपमान करेल त्याचा वध केल्याशिवाय राहणार नाही. माझी प्रतिज्ञा होती आणि प्रतिज्ञा पूर्णतेला नेली पाहिजे. याने माझ्या धनुष्याचा अपमान केलाय, हा माझा मोठा भाऊ असून मला म्हणालाय काय करायचंय तुझं गांडीव धनुष्य काढी लाव त्याला, मग मी आता याला मारल्याशिवाय राहत नाही. असं मार बाबा, मारू मार, तुझी प्रतिज्ञा पूर्ण केलीच पाहिजे, पण अर्जुना एक गोष्ट लक्षात ठेव. काय करायचं? काही नाही, एक गोष्ट लक्षात ठेव, तुला तुझ्या मोठ्या भावाला मारायचंय, तुझी प्रतिज्ञा पूर्ण करायची ना, मी तुला असा मधला मार्ग सांगू का? म्हणजे कसला मधला मार्ग? असा मार्ग सांगतो की तुझा भाऊही जिवंत राहील आणि तुझी प्रतिज्ञाही पूर्ण होईल. असा एखादा मधला मार्ग सांगितला तर. अर्जुन म्हणाला, देवा तुम्हाला मधला मार्ग माहितीये? भगवान म्हणाले, सगळे मधले मार्ग मलाच माहिती आहे, तू दुसऱ्याकडे जातोसच कशाला, सगळे मधले मार्ग मला माहिती आहेत, मी सांगतो. सांगा देवा, सांगा. भगवान म्हणाले, अर्जुना एक गोष्ट लक्षात ठेव, जेव्हा आपल्यापेक्षा मोठ्या माणसाला आपल्याला मारायचं असतं तेव्हा तलवारीने मारून त्याचा वध करू नये. मग काय करावं? त्याला आरे जारे करून बोललं की त्याला मारल्याचंच पाप आपल्याला लागत असतं. आपल्यापेक्षा मोठ्या माणसाला आरे जारे करून बोललं, त्वम इति उक्तो हि निहतो गुरुर्भवती भारत, महाभारतातलं वाक्य सांगतो मी आपल्याला. त्वम तू असं म्हणून आरे तुरे करून त्याला बोललो, त्वम इति उक्तो हि, त्याला आपण तू करून बोललो, निहतो त्याला मारल्यासारखंच आहे. कुणाला? गुरुर्भवती, जो आपल्यापेक्षा गुरु आहे, वडील आहे, श्रेष्ठ आहे, त्याला मोठ्याला आरे जारे करून बोलणं म्हणजे मोठ्याला जिवंत मारल्याचं पाप आहे. आता सध्याच्या काळामध्ये सगळी पोरं आपल्या बापाला अरे बाबा म्हणतात, काय होत असेल मला माहित नाही, काय होत असेल त्यांचं, त्यांना काय पाप लागत असेल माहित नाही, परंतु अरे म्हणायचं नाही, आपल्यापेक्षा मोठी माणसं आहेत, अहो म्हणायचं, आदराने बोलायचं. आपल्यापेक्षा मोठ्या माणसाला अरे जारे करून बोललं तर त्याला मारल्याचंच पाप लागतं. तू आपल्या मोठ्या भावाला शिव्या दे, अरे जारे करून बोल, तुला त्याला मारल्याचंच पाप लागेल, तुझी प्रतिज्ञाही पूर्ण होईल आणि तुझा भाऊही जिवंत राहील. अर्जुन म्हणाला, देवा काय मार्ग सांगितला हो मधला, वा वा, हेच करतो. अर्जुनाने तलवार बाजूला ठेवली आणि धर्मराजाला शिव्या द्यायला लागला. त्याच्याही मनात किती दिवसाचं साठलं होतं देवजा.
तोही मग धर्मराजाला बोलायला लागला, लाज वाटत नाही तुम्हाला द्यूत खेळायला, जुगार खेळायला लाज वाटत नाही? बरं खेळता ते खेळता, आम्हाला भावंडांना पणाला लावता, अहो काय म्हणून तुम्ही आम्हाला आमच्यावर अधिकार गाजवता, आम्हाला पणाला लावायचं, बरं आमचंही सोडून द्या, अहो बायकोला पणाला लावायची तुमची बुद्धी भ्रष्ट होते म्हणजे काय काय कशा करता जगता, मग लाज वाटत नाही तुम्हाला असं वागायला? नाही नाही ते बोलला. सगळं बोलून झालं, अर्जुन थकला, शांत झाला, खाली बसला. भगवान म्हणाले, अर्जुना झालं? झालं म्हणे देवा. भगवान म्हणाले, एवढ्या शिव्या येतात? नाही, एवढ्याच येतात. बघ अर्जुना, आत्ताच वेळ आहे, पुन्हा ही संधी परत मिळायची नाही. शिव्या संपल्या असतील तर स्वतःच्या बुद्धीनं नवीन निर्माण कर आणि देऊन टाक, पण पुन्हा ही संधी नाही देवा, झालं झालं झालं. निघायचं मग आता युद्धाला निघायचं. निघायचं म्हणून अर्जुन उठला आणि त्यांनी पुन्हा तलवार काढली. भगवान म्हणाले, आता काय बिघडलं रे? झालं ना, मिटलं ना सगळं प्रकरण, त्याला मारल्याचं पाप लागलं ना तुला, आता पुन्हा तलवार का? अर्जुन म्हणाला, देवा मी अजून एक प्रतिज्ञा केली होती, जो माझ्या मोठ्या भावाचा अपमान करल त्याचा वध केल्याशिवाय राहत नाही. आता आता मग काय नाही देवा, आता ही तलवार मला माझ्याच मानेवर चालवून घ्यावी लागेल. भगवान म्हणाले, बघ बाबा, जसं असेल तसं, तुझ्या प्रतिज्ञा तू पूर्ण करणं तुझं कर्तव्य आहे, बघ जसं असेल तसं. अर्जुन थोडा वेळ थांबला आणि मग अर्जुनाने विचारलं, देवा याला काही मधला मार्ग, याच्याकरता काही मधला मार्ग असला तर सांगा. मग भगवंतानी सांगितलं, अर्जुना जेव्हा आपल्यालाच आपल्याला मारायचं असतं ना, तेव्हा स्वतःच्या मानेवर तलवार चालवून आपण आपल्याला मारू नये. मग काय करावं? मोठ्या माणसासमोर स्वतःची स्तुती स्वतः केली की आत्महत्येचंच पाप लागत असतं.